भाषा ही फक्त संवादाचं साधन नाही, तर आपली संस्कृती, आपलं अस्तित्व आहे. स्वातंत्र्यानंतर आपल्या मातृभाषांची उपेक्षा झाली. पंडित नेहरू यांनी मातृभाषांकडे दुर्लक्ष केलं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 11 वर्षात भारतीय भाषांना नवजीवन दिलंय. 11 भाषांना शास्त्रीय दर्जा, संस्कृतसाठी 1074 कोटींची गुंतवणूक आणि बोली भाषांचा सन्मान केलाय. तर चला जाणून घेऊया पंतप्रधान मोदींच्या या प्रेरक संकल्पाची कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात prahaarnewsline. स्वातंत्र्यानंतर 1952च्या जनगणनेत पंडित नेहरू यांच्या सरकारनं भारतीय भाषांकडे दुर्लक्ष केलं. इंदिरा गांधींच्या काळात तर 1971 नंतर 10,000 पेक्षा कमी बोलणाऱ्या भाषांना इतर म्हणून हिनवलं गेलं. भाषांवरच अन्याय केला गेला. त्यामुळे बोलीभाषा, मातृभाषा उपेक्षित राहिल्या. मात्र 2014 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्ता आणि भाषांबाबतचं चित्रच बदललं. त्यांनी इंग्रजी भाषेइतकाच हिंदी, संस्कृत, पंजाबी, मराठी, बंगाली, तमिळ, तेलुगू, कन्नड, उडिया भाषांना मान सन्मान दिला. पंतप्रधान मोदींनी 2022 मध्ये मन की बात मध्ये मातृभाषेचं महत्त्व विशद केलं. त्यामुळे पंतप्रधान मोदींनी मातृभाषेला खऱ्या अर्थानं नवसंजीवनी दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात 2021 मध्ये केंद्रीय हिंदी समितीच्या बैठकीत ऐतिहासिक निर्णय घेतला गेला. 5 नव्या भाषांना अभिजात भाषांचा दर्जा देण्यात आला. या निर्णयामुळे भारत हा 11 शास्त्रीय भाषांचा देश ठरला. मराठी, उडिया, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या भाषांना अभिजात भाषांचा दर्जा देण्यात आला. तर यापूर्वी वाजपेयी सरकारने बोडी, डोगरी, मैथिली, संथाली या भाषांना अभिजात भाषांचा दर्जा देऊन सन्मान केला. हीच परंपरा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढे सुरू ठेवली आहे. शाळा, महाविद्यालय, महाविद्यापीठे या भाषांचा प्रचार सुरू झाला. मोदी सरकारनं शिक्षणात भाषिक क्रांती केली. प्राथमिक ते 12वी, इंजिनिअरिंग ते मेडिकल अभ्यासक्रम मातृभाषेत उपलब्ध झाले. हिंदी शब्द सिंधूसारखी डिजिटल डिक्शनरी तयार करण्यात आली, ज्यात हिंदी इंग्रजी शब्द, म्हणी यांचे अर्थ सहज सापडतात. प्रोजेक्ट अस्मिता अंतर्गत 5 वर्षात 22,000 पुस्तकांचा भारतीय भाषांमध्ये अनुवाद केला जातोय. तर 2024 मध्ये हिंदी भाषा दिनी भारतीय भाषा अनुभाग स्थापन झाला. युनिव्हर्सल ट्रान्सलेशन सिस्टीम कंठस्थ 3.0 आणि बहुभाषिक सॉफ्टवेअरमुळे हिंदीसह 15 भाषांमधील दुरावा कमी झाला. पंतप्रधान मोदींनी खऱ्या अर्थानं भाषिक पूल बांधला असं म्हणायला हरकत नाही. मोदी सरकारनं भाषांसाठी आर्थिक पाठबळही दिलं. तमिळसाठी 100 कोटी, तेलुगू कन्नडसाठी 11 ते 12 कोटी, मल्याळम उडियासाठी 16 कोटी तर संस्कृतसाठी 1074 कोटी रुपये दिले आहेत. संस्कृत, तमिळ, कन्नड, तेलुगू, मल्याळम, उडियासाठी विशेष संस्था आणि अभ्यासक्रम सुरू करण्यात आलं. इतकंच नव्हे तर JEE, नीट, CUET यांसारख्या परीक्षा 13 भाषांमध्ये तर सरकारी नोकऱ्यांच्या परीक्षा 15 भाषात घेण्याचा निर्णय घेतला गेला.
त्याचबरोबर त्यांनी काशी तमिळ, काशी तेलुगू, काशी सौराष्ट्र या भाषांमध्ये संगम साधून मोदींनी सांस्कृतिक एकतेचा जागर केला. मोदी सरकारच्या प्रयत्नामुळे तरुणांमध्ये मातृभाषेबाबत प्रेम आणि अभिमान वाढत आहे. 200 PM e education channel दीक्षा प्लॅटफॉर्मवर 133 भाषात 3,66,370हून अधिक ई कंटेंट अनुवादिनी ॲपद्वारे 11 भाषांचा अनुवाद, तांत्रिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम यांचा मातृभाषांमध्ये समावेश करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषिक विविधतेला सन्मान देऊन नवभारत घडवलंय. त्यांच्या संकल्पाने मातृभाषांना संजीवनी मिळाली आहे, संस्कृती जोपासली जाते आणि देश साऱ्या जगात अभिमानाने उभा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 11 वर्षात मातृभाषेला सन्मान, संरक्षण आणि संवर्धन दिलं. त्यांच्या या प्रेरक कार्याला सलाम. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी prahaarnewsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.